लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमनापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, एक्क्याण्णव तीस शून्य तीन पंचावन्न अकरा, किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने पंच्याण्णव शून्य तीन एकेचाळीस पन्नास पन्नास. पलूस येथील लाईफकेअर हॉस्पिटल येथे मंत्री भरतशेठ गोगावले यांची सदिच्छा भेट. हॉस्पिटलमधील सेवा सुविधांचे मंत्र्यांकडून कौतुक. आज life care multi speciality hospital येथे महाराष्ट्र राज्याचे रोजगार हमी योजना मंत्री भरतशेठ गोगावले यांनी सदिच्छा भेट दिली. या भेटीवेळी त्यांनी बांबवडे गावातील कुमारी दीक्षा उमेश सातपुते हिला मेंदूच्या क्रिटिकल शस्त्रक्रियाकरिता मुख्यमंत्री सहायता निधीमधून एक लाख रुपये निधी मिळाल्याचे पत्र तिच्या पालकांकडे सुपूर्द केलं. याबद्दल पेशंटच्या नातेवाईकांनी शासनाच्या मदतीबद्दल मंत्री भरतशेठ गोगावले यांचे आभार मानले. या हॉस्पिटलच्या महात्मा फुले जनआरोग्य योजना मंजुरीसाठी मदत केल्याच्या आठवणींना मंत्री महोदयांनी उजाळा दिला. भेटीप्रसंगी हॉस्पिटलचे मुख्य वैद्यकीय संचालक डॉक्टर बालाजी भिसे, श्री चौंडेश्वरी उद्योग समूहाचे सूर्यकांत बुचडे, माजी कामगार आयुक्त अशोक भिसे, अमोल सावंत, चंद्रदीप भैया बुचडे यांनी स्वागत केलं. यावेळी doctor Shirish Shinde, doctor Omkar Shinde, doctor Varsha Bhise, हॉस्पिटलचा सर्व स्टाफ, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्ह्यात काय पण राज्यातही मंत्री गोगावले यांचा पहिलाच दौरा आहे. अशावेळी त्यांनी थेट पलूस येथील लाईफकेअर हॉस्पिटलला भेट देऊन एका बाळाच्या उपचारासाठी मदतीचा हात दिला आहे. यावेळी मंत्री गोगावले बोलत होते.
आज आम्ही सांगली जिल्ह्यामध्ये जत तालुक्यामध्ये चाललो आहे आमच्या डिपार्टमेंटचा आढावा मिटिंग घ्यायला. पण परंतु मध्ये जाताना पलूस या ठिकाणी लाईफ केअर सेंटरच्या हॉस्पिटलला <clears throat> मी आता भेट दिली. एक चांगलं मध्यावरचं मोठं हॉस्पिटल शंभर बेडचं आणि यामध्ये महात्मा ज्योतिबा फुले, त्यानंतर मुख्यमंत्री सहायता, या शासनाच्या सगळ्या योजना या ठिकाणी राबवल्या जातात. भिसे डॉक्टर आणि त्यांचे सर्व सहकारी या माध्यमातून इथे काम करत आहे. आजूबाजूच्या परिसरातील ग्रामीण भागातील गोरगरीब जनतेला एक दिलासा देणारे हे हॉस्पिटल आहे. आत्ताच एक ऑपरेशन केलं, चार वर्षाच्या मुलीचं ब्रेनचं ऑपरेशन केलं, मेंदूचं, आणि तिला पुनर्जीवित केलं, म्हणजे पुनर्जन्म झाला असं म्हणायला काही हरकत नाही आहे. तर मी जाता जाता इथे रस्त्यावर असल्यामुळे व्हिजिट केली. इथलं आयसीयू रूम, त्यानंतर डायलिसिस किंवा अन्य काही त्यांचे जे सर्व सहकारी आहेत, हे चांगल्या भावनेने इथं काम करत आहेत, त्याबद्दल माझ्या शुभेच्छा राहतील आणि शासनाकडून काही जरी सहकार्य लागलं तरी आम्ही सरकार करायला तयार आहोत. पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद.